नमस्कार, आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून U P S C प्रिलिमला one thirty three days राहिलेले आहेत, त्यामुळे प्लीज सर्वांनी प्रिलिम बेस्ड स्टडी करा, कारण there is no mains without prelims. Okay, पहिल्यांदा तुम्ही प्रिलिम्सला क्र हे करा, मग अगदीच पहा मेन्सला तेवढं जास्त कॉम्पिटिशन नाही, पण प्रिलिमला खूप कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे प्लीज एकशे तेहतीस दिवस आहेत, त्यांचं सार्थक करा. नेक्स्ट, आजच्या प्रमुख बातम्या. पॉडकास्ट मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मत, मीही माणूस देव नाही. मी स्किप करतोय. पुढे कॅलिफोर्नियात वनव्याचे दहा बळी या न्यूजला आपण आजच्या एडिटोरियलमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पुढे चला, रामसर स्थळांचे संरक्षण न्यायालयाकडे उच्च न्यायालयाकडून जनहित याचिका दाखल. लास्ट मंथमध्ये सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला होता की महाराष्ट्रातील जवळपास साठ जी रामसर स्थळे सॉरी जवळपास साठ जी पाणथळे आहेत त्या पाणथळांचं संरक्षण राज्य सरकारनं करायचं असं त्यांनी निर्णय दिला होता. त्यासोबतच जे रामसर साईट्स आहेत त्यांचं संरक्षण हायकोर्टाच्या नजरेखाली होईल असं सुप्रीम कोर्टाने लास्ट मंथमध्ये निर्णय दिला होता, जो की आपण अगदी योग्यरित्या चर्चेला पण घेतलेला होता, loksatta विश्लेषणमध्ये ते पाहिलेला होता निर्णय. ओके, मग त्यालाच अनुसरून बॉम्बे हायकोर्टाने सो मोटो कॉग्नियन्स घेत महाराष्ट्र राज्यातील जे रामसर साईट्स आहेत, जे की अगदीच पहा जिकडे राज्य सरकारचं लक्ष जात नाही आहे त्यांना त्यांनी स्वतःच्या संरक्षणाअंतर्गत घेतलेलं आहे. ज्यामध्ये पहा बुलढाणा जिल्ह्यातील कोणतं लोणार सरोवर देखील त्यामध्ये सलाम समावेश आहे. त्यानंतर ठाणे ठाणे येथील खाडी सरोवर आणि नांदूर मध्यमेश्वर हे जे सरोवर आहेत ना ते बॉम्बे हायकोर्टाच्या आता अधिपत्याखाली येत आहेत. ही एक बेस्ट न्यूज आहे, कारण पहा राज्य सरकारचं त्यांच्याकडे लक्ष नाही आहे, पण बॉम्बे हायकोर्टामध्ये तरी आता त्याबद्दल लक्ष असणार आहे. ओके, त्याच्यानंतर यू पी एस सी काय करते पहा, रामसर साईट्सवरून प्रश्न डायरेक्टली विचारते. त्यामुळे देशभरातील जेवढे रामसर साईट्स आहेत, जे की एकोणसाठ आहेत, त्या प्लीज तुम्ही एकदा पाठ करून घ्या. ओके, इथे पहा एकोणसाठ रामसर स्थळे नाही आहेत तेच म्हटलं, कारण अगदी लास्ट वेळेस ना आपण पाहिलं होतं आझादी का अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष ज्यावेळेस साजरा करत होतो ना त्यावेळेस केंद्र सरकारने पण पंच्याहत्तर तेवढे केले होते रामसर साईट्स. हे खूप जुना डाटा आहे पहा, एकोणसाठ रामसर स्थळे नाहीत, प्लीज सॉरी सॉरी मी पण लक्ष केलं नाही या गोष्टीकडे. तर पहा पंच्याहत्तर प्लस आता दहा झालेले आहेत, पंच्याऐंशी रामसर स्थळे आज घडीला आहेत आपल्या देशभरामध्ये. ओके, तर तुम्हाला पंच्याऐंशी पाठ करायचं आहे. एकोणसाठ I think दोन हजार तेवीस दरम्यान होते किंवा दोन हजार बावीस दरम्यान मी म्हणजे पाठ केलेले होते त्यावेळेस होते हे. ओके, आता अगदीच पहा वाढलेले आहेत, मी त्याच्याकडे पाहिलं नाही, पण जे प्रिलिम्स देणार आहेत ना त्यांनी प्लीज पंच्याऐंशी रामसर साईट्स एकदा पाहून घ्या तुम्ही. ओके, पंच्याहत्तर लास्ट इयरला होते आझादी का अमृत महोत्सव, या निमित्ताने पंच्याहत्तर भारत सरकारने ओढून ताणून केलेले होते. ओके, मला आठवत आहे त्यानिमित्ताने. हां पहा इथे पण तेरा एप्रिल दोन हजार बावीसची आकडेवारी नक्की असेल ही, कारण इथे पण त्यांनी तेच दिलेलं आहे. दोन हजार बावीसच्या केसनुसार ही आकडेवारी दिली आहे. एकोणसाठ रामसर स्थळे तेव्हा होती. दोन हजार चोवीसमध्ये आझादी का अमृत महोत्सव ज्यावेळेस आपण साजरा करत होतो ना त्यावेळेस आपल्याकडे पंच्याहत्तर रामसर साईट्स झाले होते व आता पंच्याऐंशी झालेले आहेत. ओके, तर प्लीज हे एक अपडेट तुम्ही लक्षात घ्यावा. त्याच्यानंतर पुढची बातमी आहे, संबलमधील स्थिती जैसे थे, न्यायालयाचा आदेश, विहिरीबाबत कार्यवाही करण्यास मज्जाव. पहा लास्ट वीकमध्ये संभलमध्ये एक खोदकाम चालू असताना तिथे काय आपल्याला सापडली पहा, विहीर सापडली. ओके, ए एस आयने त्याबद्दल सर्वे केलं, मग त्याला लगेच हायकोर्टामध्ये त्याला चॅलेंज करण्यात आलं. मग चॅलेंजला त्या हायकोर्टापासून कुठे सुप्रीम कोर्टात घेऊन जाण्यात आलं. तुम्हाला माहिती आहे places of worship act nineteen ninety वनला supreme कोर्टाने सध्याला स्टे दिलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने म्हटलं की अगदीच पहा, ह्या विहिरीबद्दलचा जो काही निर्णय आहे ना त्याची कारवाई आपण पुन्हा पण करू शकतो. त्यामुळे आता तुम्ही काय करायचं आहे त्याबद्दल जैसे थे किंवा स्टॅटस कोची स्थिती ठेवा असं सुप्रीम कोर्टाने काल आदेश दिलेले आहेत. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे चला. संमेलनासाठी रेल्वे मिळाली पण सवलतीस नकार, सरकारने मन मोठे करण्याचे साहित्यिकांचे आवाहन. यावर्षीचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं भरत आहे पहा, दिल्ली येथे भरत आहे. ओके, इथे आहे दिल्ली व इथं आहे महाराष्ट्र. मग महाराष्ट्रातील जे साहित्यप्रेमी आहेत त्यांना दिल्ली जर जायचं म्हटलं तर सर्वात सोयीस्कर प्रवास कोणता आहे पहा, ट्रेनचा आहे. ओके, त्याच्यावरून जर प्रीमियम गेला तर तुम्ही फ्लाईटने जाता, बरोबर. पण जे साहित्यप्रेमी आहेत ते फ्लाईटचं अगदी तेवढ त्या पद्धतीने परवडणारं पण नाही आहे फ्लाईटला जाणं वगैरे. ओके, मग ट्रेनने जाणं पसंत करतील. मग ट्रेनचे पण आज घडीला जर पाहिलं तर भाडं वाढ भरपूर आहे. मग या बेसिसवर loksatta त्यानंतर जे साहित्यप्रेमी आहेत त्यांनी मागणी केली होती सरकारकडे की साहित्यप्रेमींसाठी ट्रेनमध्ये थोडीशी सवलत द्या किंवा भाडेवाढमध्ये थोडंसं सवलत द्या. पण केंद्र सरकारने रेल्वे दिली आहे पण अद्याप त्यामध्ये भाडे सॉरी जे प्रवासी भाडे आहे ना त्यामध्ये सवलत त्यांनी अद्याप दिली नाही आहे. ओके, मग पाहूयात जेव्हा फेब्रुवारीमध्ये साहित्य संमेलन चालू होईल त्यावेळेस देतील का नाही ते आता पाहता येईल. ओके, त्याबद्दल आपण आत्ताच काही सांगू शकत नाही. त्याच्यानंतर पुढे चला, कारण पहा राज्यात पण त्यांचं सरकार आहे व केंद्रात पण त्यांचंच, त्यामुळे मे बी होऊ शकेल या निमित्ताने मी ते म्हटलेलं आहे. डन. त्याच्यानंतर पुढे चला, दहा दिवसांत पाच वाघांचा मृत्यू. पहा अगदीच भीषण अवस्था आहे. एकीकडे आपण एकोणीसशे बहात्तरपासून व्याघ्र संवर्धन करत आहोत, पण आज घडीला जर पाहिलं तर वाघांचे मृत्यूमध्ये पण संख्या वाढत चाललेली आहे. मग ह्याचं कारण काय आहे तर पहा अगदीच तुम्ही म्हणू शकता की टुरिस्ट, ओके, त्याच्यानंतर जे ट्रॅव्हलिंग तिथून होते म्हणजे अगदीच आपले जे व्याघ्र प्रकल्प आहेत किंवा नॅशनल पार्क्स आहेत त्यामधून जे नॅशनल हायवे वगैरे जातात ना तिथून जी वाहतूक फास्ट दरम्यान केली जाते त्यामुळे पण वाघांचा तिथे ॲक्सिडेंटने मृत्यू होत आहे. ओके, त्यानंतर नागरिक आहेत, नागरिक पण अगदीच पहा वाघांचा जीव वगैरे घेतात का तर अगदी त्यांच्यावरती हल्ला करेल यामुळे ते डिफेन्स सॉरी सेल्फ डिफेन्स निमित्त वाघांवरती वगैरे हल्ला करतात. मग यामुळे आपल्याला काही वाघांची मृत्यू झालेली जास्त दिसत आहेत. त्यानंतर काही मृत्यू वाघांचे संशयास्पद संशयास्पद आहेत. ओके, तर हे दोन तीन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा, बाकी पूर्ण न्यूज वाचण्याची आपल्याला आवश्यकता नाही. हां, इथून बॅकवर्ड लिंकेजेस काय आहे प्रिलिमसाठी पहा, तर जे टायगर रिझर्व्ह आहेत ना ते तुम्हाला पाठ करणं गरजेचे आहेत. आज घडीला देशभरातील जेवढे टायगर रिझर्व्ह आहेत ते तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहेत. त्यानंतर I I think दोन किंवा एक टायगर रिझर्व्ह यावर्षी झालेला आहे. ओके, तर प्लीज एवढं थोडंसं तुम्हाला पाठ करायचं आहे. व आता सध्याला पहा पहा आपण जानेवारी ते आता मेपर्यंत मी काय करणार आहे प्रिलिम बेस्ड बोलणार आहे. ओके, मग त्याच्यानंतर परत एकदा आपण जूनपासून परत एकदा मेन्स, आता अगदीच मी सांगेल एखादी महत्त्वाचा मुद्दा जर असेल ना तर त्याबद्दल मेन्ससाठी मी सांगेल, परंतु आता जास्त करून आपल्याला काय जायचं आहे प्रिलिम बेस्ड बाते करायचे आहेत. Okay, done. त्याच्यानंतर पुढे चला, त्यानंतर देश विदेश पेज पहा. पहिलीच बातमी आहे कॅलिफोर्नियातील वनव्यात दहा ठार.
कालच्या वृत्तपत्रामध्ये पण आपण ही बातमी पाहिली होती पहा की जवळपास सहा फॉरेस्टला तिथं आग लागली आहे. ओके, व याचा इम्पॅक्ट पहा, जवळपास एक एक सात स्क्वेअर किलोमीटर एवढ्या क्षेत्रावरती याचा इम्पॅक्ट झालेला आहे. व तुम्ही आता किलोमीटर एकशे सतरा स्क्वेअर किलोमीटरचा तुम्ही अंतर पाहू शकता तुमच्या घरापासून किंवा तुमच्या जी तुम्ही तिथे बसलात तिथून एकशे सतरा स्क्वेअर किलोमीटर एवढं क्षेत्र वनव्याने व्यापलं आहे. ओके, म्हणजे खूप मोठं हे क्षेत्र आहे. व याला जर तुम्ही सिटीवर प्रमाणित केलात तर पहा सॅन फ्रान्सिस्को हे जे शहर आहे ना त्या शहरा एवढं हे वनवा आहे. ओके, मग एवढा मोठा वनवा असल्याने लगेच त्याला पहा इव्हॅक्युएशनचे आदेश दिलेले आहेत व ते काल न्यूजमध्ये पण आपण पाहिलेलं होतं, बरोबर. हे सर्व ठीक आहे, पण यामध्ये सर्वात महत्त्वाची घटना काय आहे की हा वनवा पेटला कसं काय किंवा लागला का? ओके, तर याचं कारण आपण ह्या न्यूजमधून देऊ शकतो. पहा, दोन हजार चोवीस हे पृथ्वीवरील सर्वात उष्ण वर्ष व हा आकडेवारी कोणी दिलेली आहे तर युरोपियन आयोगाचं कोपर्निकस क्लायमेट सर्व्हिस यांच्या अंतर्गत हा अहवाल प्रसिद्ध झालेला आहे. ओके, कोपर्निकस क्लायमेट सर्व्हिस यांच्या अंतर्गत हा अहवाल प्रसिद्ध झाला पहा. व त्यांनी म्हटले की दोन हजार चोवीसमध्ये ना सर्व आपण रेकॉर्ड तोडलेले आहेत व त्याबद्दलच आता एक आर्टिकल पण आलेला आहे. एकच मिनिट हा, हा आर्टिकल पण लगेच आपण चर्चेला घेऊयात. तर पहा, आज वर्षात सर्वाधिक तप्त दिवस, सर्वाधिक तप्त महिना, सर्वाधिक उष्ण दशक असे नवीन नवीन उपक्रम आपण यावर्षी किंवा दोन हजार चोवीसमध्ये प्राप्त केलेले आहेत. ओके, व भारताची पण स्थिती तीच स्थिती आहे. पहा, आपण पण म्हणजे नवनवीन पद्धतीचे विक्रम हाती घेत आहोत. जसं की मुंबईमध्ये काय एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे तो सर्वात खाली गेला, म्हणजे याच्यापूर्वी आपण मुंबईबद्दल तशा न्यूज पाहिल्या नव्हत्या, त्या आपण यावर्षी पाहत आहोत. मग हे कशामुळे होत आहे सर्व? Thanks to climate change. Okay, मग आता पहा क्लायमेट चेंजचं काय इम्पॅक्ट आहे किंवा क्लायमेट चेंज क्लायमेट चेंज आपण का ओरडत असतो ते थोडंसं आपण पाहून घेऊयात. तर पहा, जगाचा नकाशा तुम्ही पाहिला असाल, इथं आहे कॅनडा. ओके, जिथे ट्रुडो आता त्यांचेच साईन आउट झालेले आहेत. त्याच्यानंतर खाली येतं यू एस ए. ओके, त्याच्यानंतर पहा इकडे गेल्यानंतर म्हणजे आपण आशियामध्ये आल्यानंतर आपला प्यारा भारत असतो, बरोबर. मग वरती आहे रशिया. मग मला सांगा, सर्वाधिक आपण प्यारा भारतला किंवा म्हणजे अगदी आपण चांगल्या सिच्युएशनमध्ये का आहोत? तर पहा, विषुववृत्ताच्या जवळ आहोत व आपल्याला सर्व गोष्टी माहिती आहेत. ओके, आपण वातावरणाशी खूप जुळते आहोत. पहा, त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्रात राहतो म्हणजे आपण ना खूप लकी आहोत, कारण आपल्याला थंडी पण तेवढी आहे व गरमी पण तेवढी, म्हणजे सर्व बॅलन्स आहे महाराष्ट्रासंदर्भात. बरं, ओके, जर तुम्ही दिल्लीला गेलात ना तर थंडी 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 जास्त असेल किंवा राजस्थानमध्ये उष्णता आणि थंडी ते एक्स्ट्रीम लेवलवर असेल, पण महाराष्ट्रात जर असाल ना तुम्ही तर अगदी एक मेंटेन लाईफ आहे आपली. ओके, पण तुम्ही कॅनडाचा विचार करा. आता हे सर्व मी का घेऊन येत आहे तर पहा, क्लायमेट चेंजला आपल्याला थोडंसं हिस्ट्री माहिती असणं गरजेचं आहे क्लायमेट चेंजची. तर पहा, एकोणीसशे बहात्तरपासून ना थोडेसे प्रयत्न चालू होते की आपला आपलं पर्यावरण वाचवायचं आहे म्हणून. मग तेव्हा एकोणीसशे बहात्तर नंतर ना सर्वात जास्त प्रयत्न करणारा कोण देश होता पाहता तर हा कॅनडा होता.
ओके, कॅनडा खूप म्हणजे प्रयत्नशील होता की बाबा आपल्याला असं करायचं असं करायचं असं करायचं म्हणून, किंवा म्हणजे क्लायमेट चेंज होऊ द्यायचं नाही, अशा पद्धतीने त्यांनी म्हणा खूप प्रयत्न करत होते. क्लायमेट चेंजबद्दलचे जे सायन्स आहेत ते एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून झाले. त्याच्यानंतर पहा एकोणीसशे सत्त्याण्णवला काय केलेलं आहे, कॅनडाने साईन केलं. ओके, सर्वात शेवटी कॅनडाने साईन केलेलं आहे व सर्वात जास्त धोका कुणाला आहे क्लायमेट चेंजचा, तर Canada, U S A, Britain याच राष्ट्रांना तिथे जास्त धोका आहे. आता तो धोका कशा पद्धतीने ते समजून घ्या. पहा आता अगदीच पहा आपण क्लायमेट चेंज, आता ही हिस्ट्री सांगण्यामागचं थोडंसं एक कारण पण आहे. क्लायमेट चेंज आपण काय म्हणत होतो, क्लायमेट चेंज जर झालं किंवा दीड डिग्री जरी सेल्सिअस जर वाढलं ना तापमान तर सगळी ग्लेशियर वितळतील व पाणी पाणी तिथे वाढेल. ओके, पाण्याची पातळी वाढेल व जे अंदमान निकोबार सारखे जे बेटे आहेत किंवा लक्षद्वीप बेटे वगैरे आहेत ना ते पाण्याखाली जातील. या भीतीने आपण काय करत होतो, क्लायमेट चेंजला रोखण्यासाठी आपण प्रयत्नशील होतो. त्यासाठीच पहा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आले, कधीचे आहेत हे दोन हजार पंधरामध्ये आलेले आहेत. ओके, त्याच्यापूर्वी मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स होते. ओके, ते पण अगदीच फेल गेले होते, तरी पण आपण तसं लक्ष ठेवलेलं होतं किंवा आपण स्वप्न पाहिलं होतं की दीड डिग्री सेल्सिअस आपण काय तापमान वाढ होऊ देणार नाही, कधीपर्यंत, दोन हजार तीसपर्यंत. मग त्यासाठी भारत सरकारने पण लक्ष ठेवलेलं आहे. पहा दोन हजार साठपर्यंत आम्ही झिरो कार्बन इमिशन वगैरे करणार आहोत. ओके, हे काही लक्ष आहेत. तर पहा आता दीड डिग्री सेल्सिअस त्यांचं दोन हजार तीसपर्यंत त्यांना वाढवूच द्यायचं नव्हतं, पण काय झालेलं आहे सरप्राईज इथे पहा, अगदीच कोपर्निकस सॉरी कोपर्निकस क्लायमेट संस्थेचा जो अहवाल आहे ना त्यांनी काय दिलं की दीड डिग्री सेल्सिअस ऑलरेडी तुमचं वाढलेलं आहे. मग आता याच्या पुढे काय, मग पुढची भयानव भयावह स्थिती तर पुढे येणारी आहे. ओके, जर तुम्ही दीड डिग्री सेल्सिअस आताच वाढवून ठेवलेला असाल तर पुढल्या वर्षी किंवा आगामी काळामध्ये तर आपल्याला ही खूप भयावह दिसणार आहे. दोन हजार तीसपर्यंत सिच्युएशन कशी असेल हे माहिती नाही. त्यामुळे लोकसत्तांनी लेख दिलेला आहे पहा की प्रगत असो वा मागास, प्रत्येकाचीच वाटचाल पुढल्या पिढीला जलवायू जमीन अन्नाची गरजच उरणार नाही अशा आत्मविश्वासाने सुरू आहे. म्हणजे कोणाला क्लायमेट चेंजचं काही पडलंच नाही आहे पहा. ओके, सर्वजण आपापल्या धंदीत मस्त आहेत, कोणाला काहीच वाटत नाही आहे की उद्या पाऊस पडणार नाही किंवा म्हणजे उद्याची सिच्युएशन यापेक्षा बदतर वगैरे असेल, कोणाला काहीच समजत नाही आहे. मग याचं गांभीर्य loksatta आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न या लेखमधून करत आहे. कारण पहा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स तुम्ही कशासाठी आणलेले आहेत की उद्या तुमच्या मुलाला किंवा तुमच्या पुढच्या पिढीला जे सर्व आपण आता चिमणी पाहिलेली आहे, त्यानंतर कावळा पाहिलेला आहे, ओके, हे जे सर्व पक्षी प्राणी वगैरे पाहिलेत ना ते आपल्या पुढच्या पिढीला पण दिसायला यावेत. किंवा टायगर आपण का कन्झर्व करत आहोत त्यामागचं कारणच ते आहे ना, आपली जी पर्यावरणाची जी साखळी आहे ना ती योग्य पद्धतीने चालत राहावी. किंवा आपण जे व्हल्चर्स गिधाड आहेत पहा, गिधाडांना पण आपण काय करत आहोत, प्रिझर्व करत आहोत किंवा सॉरी कन्झर्व करत आहोत. का कन्झर्व करण्याचा मागचा उद्देश आहे पहा, तर आपली जी पर्यावरणाची साखळी आहे ती तशीच तेवत राहावी व सस्टेनेबल डेव्हलपमेंट्समध्ये सॉरी आपली जी पुढची पिढी आहे त्यांना पण हे संपूर्ण योजनेचा लाभ लावा लाभ मिळावा यासाठीच आपण हे सर्व करत आहोत ना. मग त्यातूनच आलेले ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स. पण आज घडीला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल प्रत्येकाला माहिती आहेत का किंवा ते त्या पद्धतीने कार्य करत आहेत का, तर बिलकुल नाही ना. आता चायनाचंच उदाहरण घ्या ना, त्याला तर याचं काही पडलेलंच नाही आहे. ओके, त्याने काय म्हणत आहे की आम्हाला ह्या मोठ्या नदीवर सॉरी ब्रह्मपुत्रा नदीवर एवढा मोठा पूल बांधायचा की जगात कुणी केलेलंच नसेल. मग असं जर केला तुम्ही तर क्लायमेट चेंज लगेच दुसऱ्या दिवशी सरप्राईज द्यायला येणारच आहे. जसं तिबेटमध्ये कालचीच न्यूज आहे पहा, एकशे सव्वीस जण I think किंवा एकशे सहा किंवा एकशे सव्वीस जण आहे. आपण न्यूजमध्ये पाहिलेलं होतं पहा, एक पंच्याण्णव जणांचीच तिथं डेथ झालेली आली होती. पण रिअल आकडेवारी ज्यावेळेस दुसऱ्या दिवशीचं न्यूजपेपर पाहिलं ना आम्ही, त्यामध्ये एकशे सहा किंवा एकशे सव्वीस जणांचा तिथं डेथ झालेली आहे. ओके, तिबेटमध्ये का तर अर्थक्वेक झालेलं होतं व अर्थक्वेकची रिझन मी तिथं दिलेलं आहे की फ्रजाईल माउंटेन्स आहेत ती. ओके, त्यामुळे प्लीज जे विद्यार्थी आज सरप्राईजली व्हिजिट करतायत ना त्यांनी प्लीज रेग्युलर राहा, म्हणजे तुम्हाला हे जे संपूर्ण मी काही बोलत आहे ते तुम्हाला समजून जाईल व माझी जी शिकवण्याची शैली आहे त्यामध्ये पण तुम्ही रुळून जाल. तर पहा हे थोडंसं चॅलेंजिंग आहेत, बरोबर. मग त्याच्यानंतर पहा आता त्यानंतर आता थोडेसे आपण क्लायमेट चेंजसाठी झालेले प्रयत्न पाहूयात. तर पहा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला ना इंटर गव्हर्नमेंटल एक पॅनल बसलं होतं क्लायमेट चेंज संबंधात. मग त्यामध्ये कॅनडा होता. पहा पहिल्यांदा कोणी प्रयत्न चालू केले तर कॅनडानेच का, तर अगदी मी सांगत तेच होतो पहा की जर थोडं देखील एक डिग्री सेल्सिअस जरी टेम्परेचर, म्हणजे जसं की आपल्याला याच्यापूर्वी म्हणण्यात आलेलं होतं की दीड डिग्री सेल्सिअस जर तापमान वाढलेलं असेल तर काय होणार आहे, आपलं जे अंदमान निकोबारसारखी बेटे आहेत ते पाण्याखाली जातील. ओके, व अगदी कॅनडा कुठे आहे आज घडला तर पहा नॉर्थ साईडला आहे. ओके, नॉर्थकडे आहे व तिथे जास्त सूर्यप्रकाश जात नाही, त्यामुळे तिथं काय थंडी जास्त आहे, बरोबर. मग थंडी असल्यानंतर ग्लेशियर तिथं जास्त असतील. मग पहा ग्लेशियर जर जास्त असतील व तिथे जर दीड डिग्री सेल्सिअसने जर तापमान वाढलं तर काय होईल पहा, ही गेस ग्लेशियर पिघळतील व त्यानंतर तिथे काय होईल, उष्णता जास्त होईल. मग उष्णता जास्त झाल्यानंतर त्यांना ती क्लायमेट चेंज सहन होणार आहे का, तर बिलकुल होणार नाही. ओके, मग हे कॅनडाला माहिती होतं, त्यानंतर त्यासाठीच त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पहिल्यांदा इंटर गव्हर्नमेंट पॅनलमध्ये हिस्सा घेतला. पण एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा रिओची जी परिषद झाली, जागतिक सॉरी पृथ्वी परिषद ज्यावेळेस झाली ना, त्यावेळेस कॅनडाने नकार दिला किंवा अगदी फक्त आलं परिषदेमध्ये, परंतु त्यांनी साईन केलं नाही की आता आपला त्यामध्ये बंधनं वगैरे लागतील, या निमित्ताने त्यांनी काही साईनच केलं नाही. पहा मग अगदीच दुसऱ्या देशांचा दबाव ज्यावेळेस यायला लागला ना, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये क्योटो परिषद बसली, मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सॉरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये शेवटी जाऊन कॅनडाने तिथे साईन केला. मग तेव्हापासून आपण काय केले आहेत पहा, कॉप परिषदा वगैरे भरवत आलो व आपण तिथे मागणी लावून धरलेली आहे. जसं की आत्ताच सध्याला झाली पहा कॉप ट्वेंटी नाईन, कुठे झालेली आहे ही परिषद, अझरबैजानमध्ये, प्लीज लक्षात ठेवा. मग या परिषदेमध्ये काही सक्सेस झालं का, तर पहा काहीच सक्सेस झालं नाही. उलट भारताने पण तशा पद्धतीने म्हटलं की नाही, ही योग्य चालू नाही आहे. ओके, कारण जसं की डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर ते कॉप ट्वेंटी सॉरी जे कॉप थर्टी येणार आहे त्याचं तर काही रिलेव्हन्स असणार नाही. कारण दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प आले होते ना, त्यांनी डायरेक्टली कॉप जे क्लायमेट चेंज संदर्भात ज्या परिषदा बसतात ना त्याला त्यांनी डायरेक्टली उडवून लावलं होतं की नाही, ह्या आम्हाला आम्ही केलेलंच नाही काही, ओके, आमचं आणि क्लायमेट चेंजचं काही संबंधच नाही, असं डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं होतं, बरोबर आहे. मग आता परत ते येत आहेत. त्यानंतर पहा दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळेस जो बायडन आले ना, त्यांनी परत एकदा क्लायमेट चेंज किंवा जे कॉप परिषद आहेत त्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेली होती, बरोबर. मग आता डोनाल्ड ट्रम्प परत येणार आहेत दोन हजार पंचवीसमध्ये, सॉरी म्हणजे या वर्षाचा वीस तारखेला येणार आहेत ते. मग आल्यानंतर पहा परत क्लायमेट चेंज जे परिषदा वगैरे होणार आहेत ना, त्यांनी तर परत काय म्हणतील की आमचं आणि ह्या क्लायमेट चेंजचा काही संबंधच नाही आहे. परंतु पहा पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण तुम्ही आठवा, ज्यावेळेस कॉप ट्वेंटी नाईनबद्दल चर्चा करत होतो ना त्यावेळेस मी म्हटलेलं होतं की क्लायमेट चेंज फक्त भारताची समस्या नाही आहे किंवा कॅनडाची समस्या नाही आहे, तर क्लायमेट चेंज संपूर्ण जगाची समस्या आहे. व डोनाल्ड ट्रम्पला हे उद्या चालून मान्य करावंच लागेल, कारण आज जी आग लागलेली आहे त्यांच्याकडे कॅलिफोर्नियामध्ये जे जळत आहे किंवा पहा अगदी त्यांच्याजवळ भरपूर टेक्नॉलॉजी आहे, मान्य आहे, परंतु ती आग विझवू शकत नाहीत. का? तर निसर्गाच्या पुढे मानव गेला नाही पहा आज देखील. मग अगदी हे डोनाल्ड ट्रम्प यांना बिझनेस माइंडसेट थोडंसं बाजूला ठेवून क्लायमेट चेंजला आपण पाहणं गरजेचं आहे. व पहा जी त्यांच्याकडे जी आज आग लागलेली आहे ना ती आपण लावलेली नाही आहे किंवा भारताने वगैरे तसं हे केलेलं नाही आहे, तर ती त्यांनी स्वतःहूनच लावलेली आहे तिथे. कारण पहा दीड डिग्री सेल्सिअस तापमान वाढलं म्हणजे पहा तेथील जे झाडं आहेत किंवा तेथील जे ग्रासलँड्स आहेत ना त्यांना ती सहन होणारी नाही आहे. ओके, त्यांचं क्लायमेट तसं आहे. मी त्यामुळेच म्हटलं की महाराष्ट्रात आपण आहोत म्हणजे मिडलमध्ये आहोत आपण व आपल्याला संपूर्ण ऊन पण तशा पद्धतीने लागतं व थंडी पण तशाच पद्धतीने आहे. ओके, त्यामुळे आपण मिडलमध्ये आहोत, काहीच आपल्याला म्हणजे जास्त एक्स्ट्रीम नाही आहे. परंतु यू एस एमध्ये थोडं पण तिथं एक्स्ट्रीम होतं. एक्स्ट्रीम झाल्यानंतर ती घास वगैरे सुके होतात. पहा आता सहा फॉरेस्ट तिथं जळत आहेत. आता फॉरेस्ट जळण्यामागचं कारण काय आहे पहा, तर अगदी सहा फॉरेस्ट जळत आहेत म्हणजेच काय तिथं ड्रायनेस पहिल्यांदा आली. ओके, ड्रायनेस पहिल्यांदा आल्यानंतर पहा अगदी ग्रासलँड्स आहेत, बरोबर. ग्रासलँड असल्यानंतर अगदी तेथील जे घास आहे किंवा जे बारीक बारीक गवत आहे ते जळत सॉरी ते पूर्ण वाळून गेलेलं असणार आहे, बरोबर. वाळून गेलेलं असल्यानंतर तिथं थोडीशी जरी ठिणगी पडली तर हे संपूर्ण ग्रासलँड काय जळून जातात. पहा अगदी त्याच धर्तीवर एकशे सतरा स्क्वेअर किलोमीटरचं काय झालेलं आहे तिथं एरिया जळून खाक होत आहे. ओके, व त्याचा इम्पॅक्ट पहा जे नागरिक आहेत ना त्यांच्यावरती पण होत आहे. ओके, मग हे अगदी फक्त एकाची समस्या नाही आहे तर हे संपूर्ण सॉरी संपूर्ण जगाची समस्या आहे. यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेत आल्यानंतर पहा याला कानाडोळा करणं चुकीचं होईल त्यांच्यासाठी, कारण दो एकोणतीसावी जी परिषद झाली ना त्यामध्ये त्यांनी पैसे वाढवून द्या म्हटले. ओके, आता पहा क्लायमेट चेंज जर करायचं नाही म्हटल्यानंतर काय करावं लागेल पहा, आपल्याला नवीन टेक्नॉलॉजीवर जायचं जावं लागेल. जसं आज घडीला भारतात पण काय होतं, कोळसा जास्त प्रमाणात जाळण्यात येतो. कोळसा जास्त प्रमाणात का जाळण्यात येतो तर पहा आपल्याकडे नवीन टेक्नॉलॉजीला आपण अफोर्ड करू शकत नाही. जसं की आपण जर कोळसा जर जाळलं नाही तर आपलं वीज निर्मिती कशावर करावी लागेल, न्यूक्लिअरवरती करावी लागेल किंवा सोलार किंवा विंड एनर्जीवरती करावी लागेल. मग पहा जर पवन ऊर्जेचं जर प्लांट तिथं बसवायचं म्हटलं ना तर त्याला काही खर्च वगैरे येतो, मग तो खर्च अफोर्डेबल आहे का तर बिलकुल नाही आहे. मग केंद्र सरकारला आपण खर्चाची मागणी करू शकतो का तर नाही, कारण त्यांना दुसरीकडे पण खर्च करणं गरजेचं असतं ना. जसं की आता सबसिडी आहेत त्या सबसिडीवरती पण त्यांना खर्च करावा लागतो. त्यानंतर सोलार आपण जरी पॅनल बसवायचं म्हटलं तरी निदान आपला जर एक वॅटचं जरी बसवायचं म्हटलं ना आपल्या घरावरती तर वीस हजार तुम्हाला खर्च येतोच येतो. ओके, पन्नास हजारचा खर्च येतो, तीस हजार केंद्र सरकार देतं सौर ऊर्जा घर योजनामध्ये आणि वीस हजार तरी आपल्याला स्वतःहून टाकावे लागतात. मग आज घडीला तुम्हाला माहिती आहे देशातली महागाई जास्त वाढलेली आहे व बेरोजगारांची संख्या जास्त झाली, मग यावरून हे होऊ शकेल का तर बिलकुल नाही. मग याला टॅकल करण्यासाठी जे अगदी प्रगत राष्ट्र आहेत ना त्यांनी काय करणं गरजेचं आहे, जे गरीब राष्ट्र आहेत ना त्यांना थोडेसे पैसे देणं गरजेचं आहे. ओके, तरच हे काही क्लायमेट चेंज आपण त्याला टॅकल करू शकतो किंवा म्हणजे त्या समस्येला आपण सामना करू शकतो, अन्यथा काहीच होत नाही. पहा जे मोठे राष्ट्र आहेत ना त्यांना पण याचा फटका नक्की पडणार आहे व यू एस एला हे चांगलं आता एक्झाम्पल मिळालेलं आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर पाहूयात की कॉप ट्वेंटी नाईन परिषद सॉरी जो क्लायमेट चेंजच्या ज्या परिषद आहेत ना त्याला त्यांनी सिरियसली घेतात की सिरियसली घेत नाहीत. व जर सिरियसली नाही घेतलं ना तर त्यांना यांचा इम्पॅक्ट नक्की आहे. जसं मी म्हटलं ना, कॅनडाने पहिल्यांदा सिरियसली घेतलंच नाही, दहा वर्ष त्यांनी तसंच तात्काळच राहिलं नाही, आम्ही सहीच करणार नाही म्हणून त्यावरती, का तर बंधनं लागतील, पण शेवटी त्याला पण सही करावंच लागलेलं आहे. ओके, मग हेच कारणं आहेत क्लायमेट चेंजला आपण सिरियसली घेत नाही आहे. ओके, किंवा आज घडीला आपल्या देशामध्ये पण सिच्युएशन तीच आहे. आता उदाहरणार्थ पहा, एकच मिनिट द्या, पुढे न्यूज आलेलीच असेल डिसल्फरायझेशन. ओके, नाही सॉरी, वापस जावं लागेल आपल्याला. हां, तर इथं पहा, वीज दरवाढ तुर्तास टळली, यासाठी आपण खुश आहोत, पण डिसल्फरायझेशनची काय गरज होती आपण पाहिलेलं आहे. I think परवा दिवशीच तुम्ही लेक्चर आठवा, डिसल्फरायझेशनसाठी टावर उभारले जातात, मी त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला, एक इमेज आणून दाखवलेली होती पहा. ओके, मग डिसल्फरायझेशन आपलं करणं गरजेचं आहे, कारण आपण कोळसा बेस्ड पॉवर प्लांट आहेत आपल्याकडे. ओके, कोळसा बेस्ड आपण ऊर्जा वापरतो, बरोबर. मग कोळसा बेस्ड जर ऊर्जा वापरत असू ना तर आपल्याकडे काय होतं पहा, सल्फर हवेमध्ये मिसळलं जातं. सल्फर हवेमध्ये मिसळल्यानंतर पहा ग्रीन हाऊस गॅसेस इफेक्ट वगैरे होतं. मग क्लायमेट चेंजला आपण पण नक्कीच योगदान देत आहोत, बरोबर आहे. मग याला जर रोखायचं म्हटल्यानंतर काय करावं लागेल आपल्याला, डिसल्फरायझेशनचे टावर उभारावे लागतील. मग डिसल्फरायझेशनचे टावर उभारायचं म्हटलं तर जे ग्राहक आहेत आपले कन्झ्युमर आहेत ना, त्यांच्यावरती याचा बडगा पडेल. म्हणजे आपली जी दरवाढ आहे ती पन्नास पैशांनी काय होईल पहा, जास्त होईल. म्हणजे जे वीज बिल आहे प्रति युनिट पन्नास पैसे तिथे जास्त एक्स्ट्रा तिथे वीज बिल द्यावं लागेल. मग वीज बिल जर जास्त करायचं म्हटलं तर नक्कीच पहा व्होट बँकवरती याचा परिणाम होतो, व्होट बँकेवरती याचा परिणाम होतोच होतो. पण आज घडीला आपली जी स सध्याची सिच्युएशन आहे ती बेरोजगारांची सिच्युएशन आहे. या निमित्ताने पहा केंद्र सरकार हे पाऊल उचलू शकला नाही, त्यामुळे त्यांनी काय केलं, दोन वर्ष आपण लांबणीवर टाकलं. अगदी तसंच झालेलं आहे. पहिल्यांदा आपण काय म्हटलं, दोन हजार बारापर्यंत आपण काय करणार आहोत, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स आपण हासिल करू असं आपण एक स्वप्न पाहिलं होतं. दोन हजार बारापर्यंत क्लायमेट चेंजला आपण बाहेर करू, परंतु झालं काय, आपण ते स्वप्न पूर्ण करू शकलो नाही. मग त्याच्यानंतर म्हटले की नाही नाही, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्समध्ये तेवढं जास्त काही हे नव्हते, म्हणजे पॉईंट्स नव्हते, त्यामुळे आपण आणूयात आता S D G. Okay, S डीमध्ये जीमध्ये आपण सतरा पॉईंट ठेवलेले आहेत. मिलेनियम डेव्हलपमेंट गोलमध्ये पहा फक्त आठ पॉईंट होते. मग आपल्याला आठ पॉईंट क्लिअर करणं झालं नाही, म्हणजे एकाही देशाला नाही आहे ते. ओके, फक्त भारताची सिच्युएशन सांगत नाही आहे मी, तर संपूर्ण जगामधील जे देश आहेत ना ज्यांनी कॉप सॉरी क्लायमेट चेंज परिषदेमध्ये त्यांनी साईन केलेले आहेत ना, त्यांना कोणालाही साध्य करणं झालं नाही आठ. ओके, मग त्यांनी म्हटले नाही आता आपण काय करायचं, थोडीशी एक्स्ट्रा वाढवूयात आणि एक्स्ट्रा गोल ठेवूयात. दोन हजार पंधराला त्यांनी साईन केले व दोन हजार तीसपर्यंत याचा उद्देश ठेवलं. आज घडीला काय आहे, दोन हजार पंचवीस आहे. मग हे साध्य झालेले आहेत का आपल्याकडे सतरा गोल्स? याचं काहीच नाही आहे, शून्य, झिरो बटा सन्नाटा आहे खरं पाहिलं तर तुम्ही. मग यासाठीच क्लायमेट चेंजला सिरियसली घेणं ही आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. व आज घडीला जर तुम्ही पाहिलात, आता निवडणुकाच्याच बेसिसवर तुम्ही पहा, दिल्लीमध्ये सध्याला निवडणुका आहेत. आता अगदीच अरविंद केजरीवाल यांना आपण काय म्हणतो पहा, अगदी ते हुशार आहेत. जसं आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रातील जर नेतृत्व वगैरे जर पाहिला तुम्ही काँग्रेसचं किंवा बी जे पीचं वगैरे, त्यांच्याकडे आपण म्हणू शकतो की बाबा त्यांच्याकडे एक शिकलेला नेतृत्व करणारा वगैरे कोणी नाही आहे. पण दिल्लीचे जे आम आदमी पक्ष आहे त्यांच्याकडे तर ते शिक्षित व्यक्तिमत्व आहे, नेतृत्व तर शिक्षित आहेत, पण मग त्यांनी एअर क्वालिटी इंडेक्सबद्दल वगैरे का बोलू नये मग? ओके, चर्चेत ती मुद्दे आहेत का? तर बिलकुल नाही आहेत पहा. ओके, निवडणुकीच्या चर्चेमध्ये जे मुद्दे असायला हवेत क्लायमेट चेंज वगैरे, तर ते कोणतीही पॉलिटिकल पार्टी उच्चारत नाही आहे. जसं की तुम्ही इवन बी जे पी घ्या, त्यानंतर काँग्रेस घ्या, त्यानंतर आम आदमी पक्ष घ्या. ओके, तिघांकडे जरी नेते असतील तरी त्यांच्याकडे कोणाकडेही ही पॉलिटिकल will नाही आहे की एअर क्वालिटी इंडेक्सबद्दल बोलायचं किंवा आपल्याला क्लायमेट चेंज कमी करायचं, याबद्दल कोणीही बोलत नाही आहे. सर्वजण बोलत आहेत तर ते फक्त शॉर्ट गोल्सवरती, जसं अगदी लगेचच्या लगेच आपल्याला इफेक्ट त्याचा जाणवावा व व्होट बँकला कशा पद्धतीने आपल्याकडे घेता येईल हे करण्यासाठी सर्व पॉलिटिकल पार्टी तिथे जात आहेत. पण याचा इम्पॅक्ट काय होणार आहे पहा, तर अगदी आपला आज दिसणार नाही तर उद्या परवा नक्की दिसणार आहे हे. ओके, तर अगदी तशाच पद्धतीने कॅनडाने पहिल्यांदा जे काही कुटाणे केले होते किंवा म्हणजे त्यांनी नकार दिलेला होता क्लायमेट चेंजला, आता अशी परिस्थिती झाली आहे पहा, दीड डिग्री सेल्सिअस आपण दोन हजार चोवीसमध्येच पार केला आहे, मग दोन हजार तीसची सिच्युएशन आल्यानंतर कसं होईल? पण यावरती पण ना काही जण म्हणतात की हास्यास्पद उदाहरण देतात, दोन हजार चोवीस हे वर्ष एक ऑड वर्ष होतं का, तर अल्निनोचा इफेक्ट तिथं होता असं म्हणून त्यांनी काय करत आहेत, टाळाटाळ करत आहेत. पण जे कोपर्निकसने जो अहवाल दिलेला आहे ना त्यामध्ये त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की दोन हजार पंचवीसचे जे पहिले सहा दिवस होते, हॅपी न्यू इयरपासूनचे सहा जानेवारीपर्यंतचे, ते संपूर्ण दिवस पण पहा उष्णतेचेच होते दिवस, म्हणजे येणारी सिच्युएशन अगदी जास्त हॉट असेल हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, क्लायमेट चेंजवर आगामी काळामध्ये डिबेट होतील, त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर याबद्दल तर अगदीच आगीत तेल ओतण्यासारखं होणार आहे. ओके, याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण आपण हे डिस्कस केलं होतं. मग परत आज मी सांगतो की क्लायमेट चेंजला आपल्याला जवळून पाहायचं आहे व यू पी एस सी प्रिलिमला यामधून काय विचारलं जाईल, तर COP twenty nine COP twenty सेवनपासूनच्या परिषदा थोडंसं लक्षात घ्या तुम्ही. कॉप ट्वेंटी सेवनमध्ये भारताचं एक लाईफ मुवमेंट आपण दिलेली होती, त्यानिमित्ताने प्लीज हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. ओके, कॉप ट्वेंटी सेवनची लाईफ मुवमेंट, त्याच्यानंतर COP twenty eight, COP twenty nine हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर क्योटो प्रोटोकॉल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं आपलं जे इंटरगव्हर्नमेंटल पॅनल आहे ते पण लक्षात घ्यायचं आहे. रिओ जी परिषद झाली ब्राझीलमध्ये ते पण तुम्हाला एकोणीसशे ब्याण्णवची परिषद पण तुम्हाला पाठ करायची आहेत. ओके, तर प्लीज क्लायमेट चेंजला सिरियसली घ्या, त्यामुळेच यू पी एस सी पहा डायरेक्टली एन्व्हायरमेंटवरून सत्तावीस सत्तावीस प्रश्न काढून आणतात. ओके, मग तिथंच आपण घायाळ होतो, त्यासाठी थोडंसं प्रिलिम जर द्यायची असेल ना यू पी एस सीची तर प्लीज या गोष्टी तुम्ही थोडंसं लक्षात घ्या. मेन्स अँसर रायटिंगबद्दल थोडंसं तर तुम्ही नॉन सिरियस जरी झाला तरी चालेल, पण मी म्हटलं ना पहिल्यांदाच आपण म्हटलं की पहिल्यांदा प्रिलिम आहे, त्यानंतर मेन्स आहे व प्रिलिमला जास्त कॉम्पिटिशन आहे, म्हणजे पाच लाखमधून तुम्हाला पहिल्या पंधरा हजारमध्ये यायचं आहे. ओके, पंधरा हजार विद्यार्थी मेन्सला काढले जातात, त्यामुळे खूप मोठी चाळणी इथं आहे. त्यामुळे प्लीज सर्वांनी प्रिलिम बेस्ड थोडंसं अभ्यास करा. ओके, तर अशा पद्धतीने आजचं loksatta संपतं. त्यानंतर इथं पहा आजचं इंडियन एक्सप्रेस. इंडियन एक्सप्रेसमध्ये पण आपण ज्या पाहिल्या बातम्या त्याच आहेत.
आता इथे जर म्हटलात तर selection process for next chief election commissioner याबद्दल देण्यात आलेला आहे. जी नवीन प्रोसिजर इलेक्शन कमिशनरला अपॉइंट करण्यासाठी फॉलो करण्यात आलेली आहे. मग त्या कमिटीमधील सदस्य पहा, P M, leader of opposition लोकसभामधील, त्यानंतर मिनिस्टर वगैरे जे आहेत ना त्यांचं जे पॅनल बसणार आहे किंवा त्यांची कमिटीमधूनच आता इलेक्शन कमिशनरची नियुक्ती होणार आहे. मग त्याबद्दल आता फक्त यांनी न्यूज दिलेली आहे, मग यावरती एक एक्सप्लेन सिरीज येईल आगामी काळात, त्यावेळेस आपण नक्की पाहूयात. आजच तुम्ही प्लीज यामध्ये जास्त डुबून वगैरे जाऊ नका, आता डायरेक्टली इथून येणार नाहीत प्रश्न. त्यानंतर पहा हे स्टॅटस को ऑर्डर दिलेले, ही न्यूज आपण Loksattaमध्ये ऑलरेडी डिस्कस केली. त्याच्यानंतर दीड डिग्री सेल्सिअस आता आपण त्याबद्दल चर्चा केली, किंवा पूर्वी म्हणायचे दी दोन हजार तीसपर्यंत आपलं दीड डिग्री सेल्सिअस जाईल, परंतु दोन हजार चोवीसमध्ये सरप्राईज मिळालेला आहे आपल्याला की दीड डिग्री सेल्सिअस आताच वाढलेला आहे. मग दोन हजार तीसपर्यंतची सिच्युएशन काय असेल हे आपण आत्ताच इमॅजिन करू शकत नाही आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे चला, आजच्या एडिटोरियलमधील पहा एक दोन एडिटोरियल तुम्हाला स्वतःला वाचून घ्यायचे आहेत. तर पहा हा लेख तुम्ही वाचून घेऊ शकता, व्हेअर डॉटर्स कांट प्ले, अफगाणिस्तानच्या महिलांबद्दलचा हा आर्टिकल आलेला आहे, परंतु इंडियन सोसायटीला पण थोडंसं मदत होईल यासाठी प्लीज हा आर्टिकल तुम्ही वाचून घ्या. व तालिबानबद्दलची काल चर्चा आपण केलेली आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे आर्टिकल समजून जाईल. फक्त एक आर्टिकल तुम्हाला वाचण्यासाठी सांगतोय, कारण प्रिलिमला सीसॅटमध्ये तर तुम्हाला आर्टिकल वाचायचेच आहेत किंवा रीडिंग कम्प्रिहेन्शन तिथं करायचं आहे. ओके, त्यानिमित्ताने हा आर्टिकल तुम्ही वाचून घेऊ शकता. मी टेलिग्रामवरती आपलं आजचं पी डी एफ तुम्हाला नक्की सेंड करेन. ओके, तर आता इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.